नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि सुंदर, तसेच मित्रांनो नवीन खरेदी केलेली सध्या चालूमध्ये फॉर्ममध्ये असलेला आदत किंग साई. तर मित्रांनो, सर्जा सुंदर साई पहिल्यांदाच एकाच मैदानात पळणार आहे. तर कोणत्या मैदानात पळणार आहे हेच आपण जाणून घेऊया. वार शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी मरीमाता यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं हे मैदान, एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे असं मैदान होणार आहेत. पण मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचं स्वरूप मोठं आहे. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला बाईक, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचमला एकवीस हजार असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक बुलेट बाईक असल्यामुळे येथे बरेच नंदी येणार आहेत. त्यामुळे आपले सरांचे तिन्ही नंदी सर्जा, साई आणि सुंदर हे तिन्ही नंदी पहिल्यांदाच एकाच मैदानात पळणार आहेत. ठिकाण आहे महाबळेश्वरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, या उद्याच्या मैदानात, बुलेटच्या मैदानात सरांचे तिन्ही नंदी पहिल्यांदाच एकाच मैदानात पळताना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.